मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल Walmik Karad याच्या विरोधात कोर्टामध्ये पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलं आणि आरोपपत्रात स्पष्टपणे पोलिसांनी हे नमूद केलेलं आहे की संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणात Walmik Karad हाच मुख्य सूत्रधार होता आणि त्याचं नाव आरोपी क्रमांक 1 म्हणून आरोपपत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, गृहमंत्री म्हणून आणि एकूणच पोलिसांनी ज्या प्रकारे या मुद्द्याला हाताळलं, Devendra Fadnavis आंनी हाताळलं, ते एक उदाहरण त्यांनी सेट केलेलं आहे की एक गृहमंत्री म्हणून आणि पोलिसांनी ज्या प्रकारे संयम धरून सावधपणे एक एक पुरावा जमा करून हे आरोपपत्र दाखल केलेलं आहे, ते खरंच एक उदाहरण त्यांनी येणाऱ्या गृहमंत्र्यांसाठी आणि मागचे जे गृहमंत्री इतके झालेत कशा प्रकारे असे संवेदनशील केसेस हाताळले पाहिजेत यासाठी एक उदाहरण त्यांनी बेंचमार्क सेट केलेलं आहे. आता मला असं वाटलं की कदाचित Supriya Sule ज्या मागच्या 2 दिवसांपासून स्वारगेटचं केस जे झालंय तेव्हापासून Devendra Fadnavis आंना एक आरोप लावतायत की गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis हे विफल झालेत, अपयशी ठरलेत आणि त्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारचे वक्तव्यसुद्धा अनेक राजकारण्यांनी दिले. आता या दरम्यान या एक अचिव्हमेंटला पाहता मला असं वाटलं की Supriya Sule आता Devendra Fadnavis आंची प्रशंसा करतील, त्यांच्या कामाची थोडीशी तरी प्रशंसा त्यांनी केली पाहिजे असा माझ्या मनात विचार होता. आता मीडिया जेव्हा त्यांच्याजवळ गेली आणि या प्रकरणावर त्यांची रिॲक्शन मागितली तेव्हा त्यांनी Devendra Fadnavis आंचं नाव न घेता सगळा मुद्दा हा धनंजय मुंडेंवर ढकलला. त्यांनी वक्तव्य दिलं की सुरेश धस यांनी यापूर्वीच Dhananjay Munde व नैतिकतेची केव्हाच भेट झाली नसल्याचे सांगितलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून आपण कोणतीही अपेक्षा करू शकत नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी दिलं. आणि एकूणच Dhananjay Munde आता काही राजीनामा देणार नाहीत आणि त्यांची नैतिकता ही आता त्यांच्यात उरलेली नाही आणि नैतिकता आणि Dhananjay Munde यांचं कोणत्याही प्रकारे लांब लांबचं संबंध नाही अशा प्रकारचं एक वक्तव्य सुप्रिया सुळेंनी काल केलेलं आहे आणि तेही स्वतःच्या नावाने नाही केलं आहे, सुरेश धसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. आता त्यांनी जे काही हे म्हटलं त्यातून असं वाटत नाही आहे की ते धनंजय मुंडेंना म्हणतायत. मला ॲक्च्युली वाटलं की शरद पवारांमध्ये नैतिकता नाही अशा प्रकारचा मेसेज या वक्तव्यातून Supriya Sule देत आहेत का अशी शंका माझ्या मनात आली. कारण Dhananjay Munde नावाचं फळ जे आहे ते आज त्यांना कडू लागतंय. Supriya Sule आणि शरद पवारांना जे फळ आज कडू लागतंय ते 2013 ते 19 पर्यंत तेच फळ अगदी चवीने Sharad Pawar आणि Supriya Sule हे खात होत्या आणि वारंवार बोलत होत्या की हे फळ किती गोड आहे.
कारण 2014ला लोकसभेची निवडणूक जवळ येत होती आणि विधानसभेची निवडणूक सुद्धा तोंडावर होती. त्यामुळं गोपीनाथ मुंडे यांना शह देण्यासाठी आणि त्यांनी जे एक माधव पॅटर्न तयार केला होता आणि मराठा वोटर बेसच्या विरोधात त्यांचा तो पॅटर्न सफलही झाला, यशस्वीही ठरत होता. त्यामुळं त्याला शह देण्यासाठी, त्याला पाडण्यासाठी शरद पवारांनी Dhananjay Munde म्हणजे घरातल्याच व्यक्तीला फोडलं आणि आपल्या पक्षात आणलं. आणि केवळ पक्षात नाही आणलं तर त्याला विधान परिषदेची आमदारकीची तिकीट दिली, त्याला आमदार केलं. आणि हे फळ नंतर इतकं गोड लागलं शरद पवारांना की त्याला विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून सुद्धा नियुक्त केलं. म्हणजे विचार करा की हे फळ त्यावेळी शरद पवारांना किती गोड लागत असेल, किती फायद्याचं वाटत असेल. आणि ही रणनीती शरद पवारांची फार जुनी आहे. एखाद्या परिवाराला, कुटुंबाला फोडायचं, त्यातल्या एका व्यक्तीला आपल्या पक्षात घ्यायचं, त्याला त्याचा वापर करायचा, ते च्युइंगम असताना तोंडात त्याला ठेवायचं, चघळत राहायचं, चघळत राहायचं. जेव्हा त्याचा गोडवा कमी व्हायला लागला त्याला असं फेकून द्यायचं की तो आपल्याजवळ कधी नव्हताच, असं मग नंतर वक्तव्य देत फिरायचं की त्याच्यामध्ये नैतिकताच नाही, त्याच्यामध्ये काही गुणच उरले नाहीत आणि तो सगळ्यात खालच्या पातळीचा व्यक्ती आहे आणि त्याचा आणि आपला कधीच संबंध आला नाही, अशा प्रकारचे वक्तव्य ताई आणि साहेब हे दोघंही देत फिरतात. आणि हाच एक प्रकारचा वक्तव्य सुप्रिया सुळेंनी सुद्धा दिलाय. कारण ज्या नैतिकतेच्या गोष्टी Supriya Sule आज करतायत ना, ती नैतिकता जेव्हा शरद पवारांना बघते तेव्हा दोनदा लाजते की मी कोणाजवळ आले आणि कोणाकडून अपेक्षा ठेवते. त्यामुळे नैतिकता आणि Sharad Pawar यांचा संबंध लांब लांबचा नाही आहे. त्यामुळे नैतिकता काय असते, नैतिकतेचं कसं पालन केलं पाहिजे याचं महत्त्व पहिला सुप्रियाताईंनी शरद पवारांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि मला पूर्ण गॅरंटी आहे की Sharad Pawar अजूनही ते समजावून घेण्यासाठी तयार नाही आहेत. त्यामुळं नैतिकतेचे धडे आहेत ते त्यांनी पहिला घरातल्या माणसांना द्यावे. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा किंवा नाही घ्यायचा हे Devendra Fadnavis आणि Ajit Pawar जे दोघं सरकारमध्ये आहेत त्यांनी ठरवलं पाहिजे. सुप्रिया सुळेंना यावर वक्तव्य देण्याचं आणि काय म्हणावं की नैतिकता कोणाच्यात आहे आणि कोणाच्यात नाही हे ठरवण्याचा अधिकार नाही आहे. आणि कोणावरही अशा प्रकारचे वक्तव्य त्यांनी तरी ॲटलिस्ट मला असं वाटतं की लोकसभेच्या सन्माननीय सदस्य त्या आहेत आणि त्यांनी वारंवार अनेकदा व्हॅलिड प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेसाठी लोकसभेत उचललेले आहेत. आणि शरद पवारांच्या म्हणजे एक अनुभवी राजकारणाच्या कन्या म्हणून सुद्धा त्यांच्याकडून मी एक उच्च स्तराची अपेक्षा करतो. त्यांच्याकडून अशा प्रकारचे वक्तव्य त्यांच्या तोंडातून शोभत नाहीत. त्यांनी काहीतरी कामाच्या गोष्टी बोलाव्यात, काहीतरी एक पुरावे सादर करावे, सरकारच्या विरोधात चांगल्या मुद्द्यांवर एक वक्तव्य करावे, सरकारला अडचणीत पकडण्याचा प्रयत्न करावा, पण अशा मुद्द्यांवर वक्तव्य करून नाही. आणि तेही सुरेश धसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तर नाहीच नाही.
त्यामुळं हे जे नैतिकतेचं फळ किंवा जे धडे ते देत आहेत ते आधी घरात द्यावे आणि शरद पवारांना विचारावं की जे फळ अगदी गोडवा त्याचा ते 2013 पासून 2022 पर्यंत ते घेत होते, जोपर्यंत की ते फळ अजित पवारांकडे जात नाही तोपर्यंत ते फळ तुम्हाला गोड का लागत होतं? आणि इतक्या वर्षात तुम्हाला कळलं नाही का की धनंजय मुंडेंमध्ये कोणत्याही प्रकारची नैतिकता नाही आहे? मग इतक्या वर्षातच त्यांना मंत्रिपद का दिलं? महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद द्यायचं नव्हतं, ते दिलं. त्यानंतर सुद्धा जर कदाचित महाविकास आघाडी सरकार आली असती आणि पक्ष फुटला नसता तर धनंजय मुंडेंना कायम मंत्रिमंडळात शरद पवारांनी ठेवलं असतं. आता फक्त चुकी याच्यात एवढीच झाली धनंजय मुंडेंची की ते अजित पवारांसोबत गेले आणि सरकारमध्ये त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यामुळे ते सहन होत नाहीये ना की एखादा व्यक्ती आपला सुद्धा फायदा उठवून गेला आणि आता आपला पक्ष फोडून अजित पवारांकडे जाऊन पुन्हा एकदा मंत्री झाला आहे. कदाचित हेच त्यांना सहन होत नसावं आणि त्यामुळंच हे राजीनाम्याची एक नैतिकतेची गोष्ट Supriya Sule आणि Sharad Pawar करत असावे. असंच मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.